आपण पाहत आहात शिव भिम क्रांति महाराष्ट्र न्यूज चॅनल.
अवयव प्रत्यारोपण दिनाच्या पार्श्वभूमीवर पत्रकार परिषद संपन्न झाली. जागतिक अवयव प्रत्यारोपण दिन म्हणून 13 ऑगस्ट रोजी हा संपूर्ण जगभरात साजरा केला जातो. त्याच अनुषंगाने परभणीतील देवगिरी स्पेशालिटी हॉस्पिटल येथे 12 ऑगस्ट रोजी पत्रकार परिषद संपन्न झाली. अवयव प्रत्यारोपण शस्त्रक्रिया ही परभणी शहरातील देवगिरी सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये सुरू करण्याचा परवाना हा अवयव प्रत्यारोपण करणाऱ्या कमिटीने नुकताच हॉस्पिटलला बहाल केला आहे. अनेक रुग्णांना किडनी प्रत्यारोपण आणि इतर अवयवांच्या बाबतीतले असणारे अवघड शस्त्रक्रियांसाठी मुंबई आणि इतर ठिकाणी जावे लागत असते. अवयव प्रत्यारोपणाची शस्त्रक्रिया आता देवगिरी सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल येथे मिळणार असल्याचे या हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर एकनाथ गबाळे यांनी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून सांगितले. या पत्रकार परिषदेला IMAचे परभणी जिल्हाध्यक्ष डॉक्टर राजगोपाल कालानी, डॉक्टर परमेश्वर साळवे, डॉक्टर संदीप कारले, विनोद डावरे यांच्यासह इतरही मान्यवरांची उपस्थिती होती.
स्पेशालिटी हॉस्पिटल येथे आम्ही सर्वांनी डॉक्टर एकनाथ गबाळे सर, मी डॉक्टर कोंडावार सर व IMAचे अध्यक्ष डॉक्टर कालानी सर, डॉक्टर कारले सर, आम्ही सर्वांनी एक पत्रकार परिषद घेतली. यामधून आम्हाला आमच्या परभणी जिल्ह्यातील रहिवाशांना, परभणीकरांना एकच संदेश येथे द्यायचा आहे की आता अवयवदान म्हणजे किडनीदान करण्यासाठी आणि किडनी प्रत्यारोपण सर्जरी करण्यासाठी आता आपल्याला मुंबई, पुणे, छत्रपती संभाजीनगरलाच जाण्याची परमिशन किंवा जाण्याची आवश्यकता नाही. आता आपण हे अवयवदान इथेही करू शकतो. आपण इथे अवयव ट्रान्सप्लांट, किडनी ट्रान्सप्लांट आपण आज आपल्या देवगिरी हॉस्पिटलमध्ये सुद्धा करू शकतो. अत्यल्प दरामध्ये ही सुविधा परभणीकरांना उपलब्ध करून देण्यासाठी डॉक्टर एकनाथ गबाळे सरांनी खास महत्त्वाचे लक्ष दिले व खास प्रयत्न केले, याबद्दल त्यांचे मी आभार मानतो. त्याचबरोबर विविध प्रकारच्या शासकीय व निमशासकीय योजनांद्वारे हे अवयवदान ॲज वेल ॲज हे किडनी ट्रान्सप्लांट परभणी शहरामध्ये अत्यल्प दरात करू असं मी तुम्हाला एक आश्वासन देतो.
सर, अवयवदानाचं प्रबोधन व्हावं, लोकांना माहिती व्हावी यासाठी कसा प्रयत्न केला? विविध सामाजिक संघटनांना सुद्धा यामध्ये इन्व्हॉल्व करून घेणार का भविष्यात सर?
हो, जसं की साळवे सरांनी सांगितलं की आपण अवयवदान करणं हे फक्त डॉक्टरचंच किंवा पेशंटचंच किंवा समाजातल्या एका व्यक्तीचं काम नाही, तर हे आपल्या सर्वांचं काम आहे.
याचं प्रबोधन व्हावं.
समाज म्हणून पत्रकार बंधूंची, आमची म्हणजे मेडिक्स, पॅरामेडिक्स या सगळ्यांचीच ही जबाबदारी आहे. तसेच त्या पद्धतीने महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे. जसं सर म्हणले त्या पद्धतीनं आपला हा जिल्हा वारकऱ्यांचा जिल्हा आहे. ज्ञानोबा तुकाराम यांचं आपण नाव घेत आपण चालत चालत पंढरपूरला पायी आपण दिंडी करतो. त्याच पद्धतीने आज आपण आपल्याकडे इथे असलेल्या सर्व संत महात्मा, त्याचबरोबर जे कोणी इथे आज समाज प्रबोधनकार करण्यासाठी येत आहेत, जे कोणी महाराजांचे कीर्तन आपल्याकडे होत आहे, त्यांच्यामध्ये त्यांनी कीर्तनासोबतच अवयवदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे ह्याचाही संदेश जर दिला तर खूप याच्यामधून सर्वसामान्य लोकांमध्ये एक चांगला पॉझिटिव्ह मेसेज जाईल. कारण की आज आपल्या जिल्ह्यामध्ये बरेच लोक धार्मिक आहेत, श्रद्धाळू आहेत. हे या महाराजांचे त्याचबरोबर संतांचे बोलणं जरा जास्त पद्धतीने, चांगल्या पद्धतीनं त्यांच्या भाषेत समजून सांगितल्यामुळे लवकर पद्धतीने ते अडॅप्ट करू शकतात किंवा त्यांना समजू शकतात. त्यामुळे त्यांनी एक पाऊल पुढे टाकला तर समाजामध्ये प्रबोधन हे खूप चांगल्या पद्धतीने होऊ शकतं.
निर्माण करण्यासाठी मी याच्यामध्ये आणखी भर घालू इच्छितो, सरांनी जे सांगितलं त्याचमध्ये, की ज्या ठिकाणी जास्तीत जास्त मृत्यू पावतात, फॉर उदाहरणामध्ये सरकारी दवाखाना, सामान्य रुग्णालय किंवा जिल्हा रुग्णालयाच्या ठिकाणी, मेडिकल कॉलेजच्या ठिकाणी मृत्यू झाल्या झाल्या अटॅक झालेला पेशंट असेल किंवा ॲक्सिडेंट झालेला पेशंट असेल, तर तो मेल्यानंतर त्याच्या नातेवाईकाला एक सोशल वर्करने, MSW झालेल्या माणसाने किंवा तिथल्या पत्रकार बंधूंनी, त्याच्या नातेवाईकांनी त्याला जर प्रवृत्त केलं की ह्या तुझा झालेला नातेवाईकाचा मृत्यू दुसऱ्याला जीवदान देणारा ठरणार आहे, तात्काळ त्याच वेळामध्ये 2 ते 3 तासाच्या आत जर त्या नातेवाईकाला तुम्ही प्रवृत्त केलं तर तो नातेवाईक त्या काळामध्ये भावनाविवश न होता त्याचं अवयवदान तयार करण्यासाठी जनतेने प्रयत्न करणं गरजेचं आहे. त्या ठिकाणी उभं राहिलेल्या सोशल वर्करनी, पत्रकार बंधूंनी आणि शासकीय रुग्णालयामध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांनी.